हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस गणपती बाप्पाच्या कृपेने सर्वांचा खूप चांगला जावो आणि आपल्यावर सुद्धा गणपती बाप्पाचीच कृपा आहे. तर आजचा व्हिडिओ काढण्याचं विशेष कारण म्हणजे तर आज आपले 10K पूर्ण झालेले, म्हणजे आपली 10,000 फॅमिली आज पूर्ण झालेली यूट्यूब फॅमिली. तर सर्वांचे खूप मनापासून आभार, धन्यवाद. असंच कनेक्ट राहा, खूप सारा प्रेम द्या आपल्या चॅनलला, कारण चॅनल काढून आहे ना आपल्याला कदाचित वर्ष होऊन गेलेलं आहे, पण त्या अगोदर काही एवढा आपला चालला नाही. पण एवढ्या 4 ते 4च महिन्यामध्ये आपले पूर्ण 8,000 सबस्क्रायबर झालेले आहे. अगोदर फक्त 2,000 होते, 4 महिन्यात 8,000 सबस्क्रायबर झालेले. तर सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खरंच खूप आभार, धन्यवाद. आणि आता आमचं चालू आहे वाल निंदायचं काम. मागं तुम्हाला बघा दिसत असेल तर पूर्ण गबळ क्लीन केलेलं आहे आणि इकडे अजून निंदायचं राहिलेलं आहे, तर तिकडे तेवढं गबळ आहे. आणि इथे चालू आहे वाल निंदायचं काम. तर आज आम्ही तिघं पण आहे, दीदी पण आहे. आज आम्ही दोघं आणि दीदी निंदूत निंदते. मागच्या दीदीने आणि मी एकटीच निंदला होता, तर तिची खूप कॉमेडी झाली होती की सऱ्या वाटून टाकायच्या असं तसं तिचं चालू होतं. व्हिडिओ मी टाकलेला आहे. आणि तिचं असंच असतं काम, ती पूर्ण वाटून टाकी, ती जास्त त्याच्या वाट्याचं जास्त त्यांनी करायचं, गल्ल्या मोजून घ्यायच्या, कोणाच्या गल्ल्या कोणी केव्हा पण काढायच्या. तर तिचं चालू आहे निंदायचं काम. ती सांगते माझ्याकडे काय धरू नको, त्या साईडला बसलेली पुढून. तर इकडे एवढ्या या गल्ल्या आहे ना, एवढ्या निंदायच्या झालेल्या आहे. मागे दिसत असेल बघा तुम्हाला. आणि इकडं अजून हे आपलं बाकी निंदायचं. आणि काल सकाळी सकाळी पाऊस झाला बरं का, 8:30 8:45 वाजता इतका पाऊस झाला. तर काल त्याच्यामुळे जास्त काही निंदायचं नाही झालं. आज काही पाऊस नाही, आज फक्त वारं आहे, त्याच्यामुळं आज चांगलं निंदायचं होईल. तुम्ही तुमच्या तुमच्या काढा, मी माझ्या काढणार आहे. हा द्या सोडून, जेवढ्या असतील तेवढ्या तुमच्या वाट्याच्या काढी ते वाटलंच तर. तर मागं आणि धनं पण लावलेले बरं का. धनं तुम्हाला दिसते, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने धनं दाखवते. तर आंतरपीक म्हणून आहे, दरवर्षी आपण काही ना काही करत असतो. तर एकदा सोयाबीनच्या म्हणजे असे जे बेड होते ना वरंबेमधले म्हणते त्याला, तर त्याच्यावर आम्ही उडीद लावलेले होते ना, तर कंप्लीट 8 पायल्या उडीद झाले होते आम्हाला. 12 एक पांडवावर असेल त्याच्यामध्ये. आणि इथं पण आहे ना धनं लावले, तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते कसे मस्त उतरले ते. जनावरांना चारा पाणी पण झालंय बरं का. तर बघा इथं जनावरांना चारा पाणी झालेलं आहे.
म्हणजे शेतकरी असलं ना तर सगळ्याच जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडाव्या लागतात. पूर्ण पोरांचं, जनावरांचं, सासू सासरे, नवऱ्याचं, सर्वांचंच आवरावं लागतं. आणि हे सर्व आवरूनसुद्धा एक यूट्यूबवर व्हिडिओ टाकणं, यूट्यूब मॅनेज करणं खूप अवघड आहे. इतकं ओव्हरलोड होऊन जातं. पण चला, आपल्याला सपोर्ट चांगला आहे, त्याच्यामुळं काही अडचण नाही. मका बघा आपली कशी मस्त झालेली आहे. इथं धनं लावलेले आपण हे, आणि काही ठिकाणी पातळ पडले, नेमका पाऊस पण नव्हता आणि आपलं लाईटीचा पण फॉल्ट होता. हे बघा, इकडं पण मस्त उतरले धनं पण. आणि आता तर इतका भाव आहे धानांना, डायरेक्ट 20, 25, 30. आणि इकडं तर कांदापात नेहमीप्रमाणे माहितीच आहे तुम्हाला. आणि वाल पण बघा. तर एका दादाची कमेंट होती मला की ताई तुम्ही वालाचं कोणतं बी लावलेलं आहे, तर मी त्यांना कमेंटद्वारेच रिप्लाय देणार आहे. थोडंसं काम चालू आहे, त्याच्यामुळं रिप्लाय द्यायला काही वेळ नाही. तर इथं बघा मस्त फुलं पण लागलेले आहे. आता याच्यावरून कळाल याची नेमकी व्हरायटी कशी आहे, काय आहे, ॲव्हरेजला कसा येतो. आणि महिन्याचा झाला असेल बरं का, महिन्यामध्येच फुलं लागलेले मस्त. लक्षात नाही राहिलं माझ्या, मी घरी जाऊन सांगेल. तर त्यांना मी घरी रिप्लाय देणार आहे कोणती व्हरायटी आपण लावलेली आहे. तर त्यांना विचारा, ते पण म्हणत्या लक्षात काही राहिलेलं नाही आहे त्याचं नाव. तर बघून आणि मग मी रिप्लाय देणार आहे कोणतं व्हरायटी लावलेली आहे असं. कारण मागच्या वेळेस थोडंसं वेगळं होतं आणि यावेळची व्हरायटी आपली वेगळी आहे. आणि मका पण बघा मागं मस्त मका पण झालेली आहे आपली, म्हणजे जवळजवळ पूर्ण पीक आहे ना आपल्या आता रांकी लागलेले आहे. आता फक्त खतं टाकायचे आणि पाऊस पाहिजे फक्त, पाणी व्यवस्थित असलं की मग मस्त पिकं होऊन जातील. आणि आता आहे ना पाणी पण व्यवस्थित झालं, जेव्हा मका भरायची झाली आणि लगेच पाऊस पण झाला आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. तर चला पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून आभार, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल सर्वांनी. आणि जे कोणी अजून पण या चॅनलवरती नवीन असेल, आपले भाऊ बहीण ताई दादा, तर त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपला शेतकरी चॅनल आहे, शेतकरी व्हिडिओ असतात. जर जे कोणी बाकी असेल त्यांनी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व्हिडिओ बघण्यासाठी.
तर खूप स्पेशल दिवस आहे आज, खूप आनंद होतोय की आपले 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. म्हणजेच आपल्याला आज 10,000 फॅमिली, आपली यूट्यूब फॅमिली जॉईंट झालेली आहे. तर जे कोणी जॉईंट नसेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून करा. आणि चला, सकाळचं काम आहे ना, आता फक्त कामच आवरलं आहे, अजून घरातलं अजून जनावरांना चारा पाणी टाकायचं आहे. तर हे सुपर नेपियर म्हणून गिन्नी गवत आहे, ते कसं जनावरांसाठी व्यवस्थित असं काटे वगैरे काही नसतात, त्याच्यामुळं त्यांना जिभीला काही त्रास होत नाही चावण्यासाठी. आणि तिकडचं जे आहे ना, तर त्याला थोडेसे काटे आहे, तर ते मोडून टाकायचे थोडं थोडं. आणि हीच व्हरायटी लावायची आपली सुपर नेपियर म्हणून जी आहे ती. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी पुन्हा आपले नवीन असतील चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून सहकार्य करा. अजून इथंच नाही थांबायचं आहे आपल्याला, तर आपल्याला खूप मोठा टप्पा अजून पार करायचा आहे. तर 1K 100K वेळी सबस्क्रायबर आपल्याला पूर्ण करायचे. आत्ताशी आपले 10K झालेले आहे, अजून 90K बाकी आहे. तर त्यासाठी सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब. पाठीमागचं काम जनावरांचं निंदायचं. Bye bye. अगोदर टाकलं थोडंसं, आता परत थोडं सगळे मारी. तर बघा पूर्ण छान असा मस्त पाऊस झालाय आज. वल्ल लय का पावसाने पाणी पाऊस झाल्यामुळे ना पूर्ण वल्ल आहे, गवत कापता येत नाही व्यवस्थित.